ठाण्यात पावसानं दमदार हजेरी लावली आहे. ठाण्यामधल्या वंदना ST depot या ठिकाणी पाणी साचायला आता सुरुवात झाली आहे. महापालिकेच्या वतीनं सक्शन पंपच्याद्वारे हे पाणी काढायला सुरुवात झाली आहे. पहिल्याच पावसामध्ये सखोल भागात ठाण्यात अशा प्रकारे पाणी साचायला आता सुरुवात झाली आहे. आमचे प्रतिनिधी कपिल राऊत सध्या आपल्याबरोबर ठाण्यामधून जोडले गेलेत. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. कपिल, ठाण्यामध्ये देखील जोरदार पाऊस बरसू लागलाय, काय नेमकी स्थिती आहे?
ठाण्यामध्ये जोरदार हजेरी लावली आहे पावसाने. सकाळपासून रिमझिम पाऊस सुरू होता, मात्र आता मात्र जोर पकडलेला पावसाने. आणि जो सखोल भाग आहे, खासकर वंदना टॉकीज असेल, घोडबंदरचा काही भाग असेल, राममूर्ती रोड स्टेशन परिसरातला काही भाग असेल, या ठिकाणी पाणी साचयला सुरुवात झाली आहे. पहिल्या पावसातच पाणी साचलेलं आहे. Thane महानगरपालिकेकडे सेक्शन पंप लावून पाणी काढण्याचा प्रयत्न सुरू आहे, परंतु पहिल्याच पावसामध्ये अशा प्रकारे पाऊस साचल्यामुळे Thane महानगरपालिकेच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. अजून पावसाचे 4 महिने बाकी आहेत, असं असताना पहिल्याच दिवशी पाणी साचणं म्हणजे ठाणेकरांसाठी Thane ची तुडुंबी होईल का, mumbai तुडुंबी होईल तसं ठाण्यामध्ये तुडुंबी होईल का, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. पालिका आता पाणी काढण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण ठाण्यामध्ये जोरदार हजेरी पावसाने लावलेली आहे.
ठीक कपिल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.